सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
आणि ते दुसऱ्या पक्षातून निवडून आलेले होते. पण तरी देखील केंद्रातलं सरकार आदरणीय मोदी साहेबांचं, महाराष्ट्रातलं सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं, भारतीय जनता पार्टीचं. पण पाच वर्षामध्ये जे केंद्र सरकारनं खासदार म्हणून जी कामं करण्याची आवश्यकता होती, कामं होण्याची आवश्यकता होती, मला आवर्जून मुख्यमंत्री साहेबांचा आणि सुरेश प्रभू साहेबांचा आभार व्यक्त करायचं आहे की शंभर वर्षापासून प्रलंबित असलेला लोणंद फलटण पंढरपूर रेल्वे प्रश्न जो अनेक रेल खासदारकीच्या निवडणुकीला आम्ही चर्चेत आणला, त्या प्रश्नाला न्याय आपण दिला, आपल्या सरकारने दिला. एक हजार एकशे एकोणपन्नास कोटी रुपयाची रेल्वे लाईनची तरतूद आपल्या माध्यमातून झाली आणि तसेच करमाळा तालुक्यातनं जेऊर आष्टी ही रेल्वे लाईन देखील पंधराशे कोटी रुपयाची मान्यता केंद्र सरकारच्या आपल्या माध्यमातून ह्या विभागासाठी म्हणून, ह्या MadhaLoksabha मतदारसंघासाठी म्हणून आपल्या माध्यमातून झालेली आहे. दुसरा की आपल्या MadhaLoksabha मतदारसंघामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी, चंद्रकांत दादांनी आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून नॅशनल हायवेची सातशे सत्याहत्तर किलोमीटरची कामं आपल्या मतदारसंघात चालू आहेत आणि ह्याची किंमत आठ हजार कोटी रुपयाची एका माढा मतदारसंघामध्ये एवढी कामं रस्त्यांच्या माध्यमातून चालू झालेली तुम्ही आम्ही सगळेजण पाहतोय आणि देशभर हे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे अशक्य असणारे प्रकल्प, शंभर शंभर वर्षापासून रखडलेले प्रकल्प आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी, आदरणीय मोदी साहेबांनी त्या ठिकाणी मार्गी लावलेली आहे, त्याला मान्यता दिलेली आहे आणि ती कामं सुरू झालेली आपण पाहतोय. आणि विद्यार्थ्यांसाठी म्हणून, मुला मुलींसाठी म्हणून गावामध्ये एखादा माणूस ग्रॅज्युएट झालेला असायचा, पण काही वर्षापासून पाहतोय की गावाच्या गावं ग्रॅज्युएट झालेली आहेत आणि आज ग्रॅज्युएट झालेली मुलं मुली ही परदेशी शिक्षणासाठी जात आहेत. जे पासपोर्टचं कार्यालय फक्त पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी असायचं, ती पासपोर्टची कार्यालय केंद्र सरकारच्या माध्यमातून आज गाव पातळीवरती आली आणि सोलापूरला असेल, पंढरपूरला असेल किंवा माढ्याला असेल, ही पासपोर्टची कार्यालय त्या ठिकाणी झालेली तुम्हाला आम्हाला दिसत आहेत. आणि त्यामुळे केंद्र सरकारच्या माध्यमातून म्हणून जे काही काम करण्याची आवश्यकता असती ते काम आपल्याला मदत करण्याचं आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी केंद्रातल्या सरकारने केलेलं आहे. मी ह्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख ह्यासाठी केला की निवडणूक लोकसभेची आहे, लोकसभेचा आपल्याला प्रतिनिधी पाठवायचा आहे, देश पातळीवरनं राज्य पातळीवरनं निधी आपल्या योजना योजना आपल्यापर्यंत आली पाहिजे. ही ग्रामपंचायतीची निवडणूक नाही. मोहिते पाटलाला शिव्या घालण्यासाठी अनेक निवडणुका शिल्लक आहेत, पण इथं जबाबदार पदाधिकारी या सभागृहात गेला पाहिजे, ही विनंती मला तुम्हाला या निमित्तानं करायची आहे. आणि आज आपल्या सगळ्यांच्या समोरचा एक महत्वाचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न. आदरणीय साहेबांना मला आणि इथं जनसमुदायाला सांगायचंय, काल मी आणि रणजितसिंह नाईक-निंबाळकर दोघेही माण तालुक्यामध्ये जयकुमार गोरे साहेबांच्या कार्यक्रमाला उपस्थित होतो आणि त्यांनी आपल्याला या ठिकाणी पाठिंबा देण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. वीस हजार लोकांच्या समोर त्यांनी आपल्याला आपल्यावरती विश्वास ठेवून, मुख्यमंत्री साहेबांवरती विश्वास ठेवून त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलाय. त्याचं कारण हे आहे की आचारसंहिता लागण्यापूर्वी जे काटापूर असेल आणि माण तालुक्याला येणाऱ्या पाण्याचं बत्तीस गावांचा पाण्याचा प्रश्न सोडवला. केवळ मुख्यमंत्री साहेबांवरती विश्वास व्यक्त करून जयकुमार गोरेंनी आपल्याला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. ह्या सगळ्या अनेक वर्षाच्या प्रलंबित योजना, एकोणीसशे पंच्याण्णव साली ज्यावेळेस सेना भाजपचं सरकार सत्तेमध्ये आलं त्यावेळेस कृष्णा खोरे महामंडळाची स्थापना झाली. आणि मला माहीत नसलं, आपल्याला माहीत नसेल, पण आवर्जून सांगायचंय की दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून दोन हजार अठरा सालापर्यंत त्याच्यावरती कारवाई झाली नाही. मुख्यमंत्री साहेबांनी दोन हजार अठरा सालीमध्ये दोन हजार अठरा साली जल पाणी वाटपाचा कायदा केला आणि त्या कायदा अंतर्गत आज आपल्या हिस्स्याचं पाणी कुणीही त्या ठिकाणी चोरी करू शकणार नाही. त्याचं ठरलेलं टेंडर, त्याची ठरलेली वेळ त्या नियमात वेळात आणि त्या नियमित वेळापत्रकातच त्या ठिकाणी होणार आहे. हा कायदा इतक्या वर्षात झाला नाही आणि तो कायदा एक ऐतिहासिक निर्णय महाराष्ट्राच्या आणि देशाच्या इतिहासात आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. आणि आपल्याला खात्री आहे की उद्याच्या काळामध्ये आपल्या हिस्साचं पाणी कुणी त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकणार नाही. आणि पाण्याचा प्रश्न हा मुख्य असल्यामुळं कृष्णा भीमा स्थिरीकरणाचा असेल, जे काटापूर असेल, म्हैसाळ, टेंभू, ताकारी, उरमडी, निरा देवधर ह्या सगळ्या प्राण्यांच्या प्रश्नासंदर्भात आणि आता आपले नेते कल्याणराव काळे साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला की नदीमध्ये बंधारे बांधणे, त्याची उंची वाढवणे किंवा अजून पाणी अडवण्याच्या संदर्भातले प्रश्न उपस्थित केलेले आहेत. मला कल्याणराव काळे साहेबांना या ठिकाणी विश्वासानं सांगायचंय की एक दिलदार मुख्यमंत्री आपल्या राज्याला मिळालेला आहे. कुठेही कमतरता पाहिलेली नाही. तुम्ही आम्ही सगळेजण पाच वर्ष पाहतोय, आपण वेगळ्या पक्षात असताना सुद्धा एक दिलदारपणानं, खुल्या मनानं मुख्यमंत्र्यांना आपल्याला त्या ठिकाणी मदत केलेली आहे. आणि त्यामुळे हा तर सार्वजनिक प्रश्न आहे, हे गोरगरीब जनतेचा प्रश्न आहे. आणि निश्चितपणानं कल्याणराव काळे साहेब तुम्ही विश्वासानं या ठिकाणी आपण आलेला आहात आणि तुम्हाला ते नाराज करणार नाहीत. आपल्या प्रश्नाला शंभर टक्के मुख्यमंत्री न्याय देतील हा विश्वास मला या ठिकाणी आहे. आणि त्यासाठी म्हणून उद्याच्या तेवीस एप्रिलला आपल्या सगळ्यांची, मी आज वेळ घेत नाही, उद्या परवाशी परत बोलतो, पण निश्चितपणानं एक चांगलं वातावरण MadhaLoksabha मतदारसंघामध्ये माण, खटाव, फलटण, माळशिरस तालुक्यानं एक लाख मताचं लीड द्यायचं ठरवलेलं आहे. सांगोला तालुक्यात चांगलं वातावरण आहे आणि माढा आणि करमाळा आमचा तालुका आम्ही म्हणून असं कुणी चर्चा करत असेल तर तशी चित्र आणि तशी परिस्थिती नाही. जी मागच्या वेळेस त्यांच्याबरोबर होती ती आज सगळी आपल्या बरोबर आहेत. आणि महत्वाचं म्हणजे सुधाकर पंत परिचारक साहेब आपल्याबरोबर असल्यामुळं माढा तालुक्यात सुद्धा त्या ठिकाणी चित्र बदलायला दिसेल. आणि निश्चित येणारा खासदार हा आपला भारतीय जनता पक्षाचा रणजितसिंह नाईक निंबाळकरच असतील एवढी विनंती करतो, अपेक्षा व्यक्त करतो. मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोठा विचार, मोठा ट्रॅक्टर. जय किसानचा नारा देत खास शेतकऱ्यांच्या सेवेत एस्कॉर्ट सादर करीत आहे फार्माट्रॅक ट्रॅक्टरची विविध रूपे. Farmtrac sixty fifty five extra torque gear box twenty स्पीडसह reaper, rotavator आणि ट्रॉलीच्या प्रत्येक कामासाठी तीन स्पीड आणि डोझर, लोडर आणि शेतीच्या संपूर्ण कामासाठी उपयुक्त असं मॉडेल. फार्माट्रॅक फोर्टी फाय प्रो, अधिक power, E P I technology, मोठे टायर्स, त्यामुळे काम करतो भराभर टेक्नॉलॉजीच्या बळावर. त्याचबरोबर पॉवर ट्रॅक सादर करीत आहे नवीन युरो फिफ्टी, जो देतो सर्व काही फायदे. पॉवर ट्रॅकचा युरो सिक्स्टी, जो देतो सिक्स्टीची ताकद फिफ्टी फाईव्हच्या किमतीत. यामध्ये कमर्शियल आणि कृषी कामाची संपूर्ण पात्रता, बांधकामाच्या संपूर्ण कामासाठी परिपूर्ण model. Power track four two five N, मूलभूत शेतीचा स्पेशालिस्ट, ज्याचे वैशिष्ट्य अनेक, काम करते प्रत्येक. अशा विविध तंत्रज्ञानाचा आविष्कार असलेली भारतातील एकमेव कंपनी म्हणजेच इस्कॉटचे फार्माट्रॅक ट्रॅक्टर्स, ज्यामुळे शेतकऱ्यांचा आणि व्यावसायिकांचा आर्थिक फायदा होतो. फार्माट्रॅकचे अधिकृत विक्रेते Soham traders and motors, tractor sales, service व पार्ट्स. आमचा पत्ता survey number twenty two oblique two A, Shivajinagar, Isbavi, Pandharpur, जिल्हा सोलापूर.